नमस्कार, सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बटाटा आणि साबुदाण्यापासून खमंग अशा पापड्या बनवणार आहोत. या पापड्या ज्या आहेत ना चवीला खूप खमंग लागतात, उपवासाला सुद्धा चालतात. अतिशय सोपी रेसिपी आहे, अगदी प्रमाणबद्ध आहे. व्हिडिओ थोडासा जरी आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर इथं मी दोन किलो बटाटे घेतलेत. बटाट्यांना मध्ये एक कट देऊन घ्यायचा आणि बटाटे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचेत. अशा प्रकारे जर बटाटे उकडले ना तर व्यवस्थित सगळ्या बाजूने बटाटे उकडले जातात. अख्खे जर ठेवले तर मधल्या साईडला बटाटे व्यवस्थित उकडून होत नाहीत आणि तोपर्यंत उकडेपर्यंत बटाट्याचा व्यवस्थित असं जास्त उकडलं तर त्याच्यामुळं बटाटे अशा प्रकारेही करायचे म्हणजे व्यवस्थित सगळ्या बाजूने उकडले जातात. सुरुवातीला स्वच्छ धुवून घ्यायचे, नंतर पाणी टाकून आपण पातेल्यामध्ये बटाटे उकडून घेणार आहोत. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा घेऊ शकता. तोपर्यंत इकडं आपण हिरव्या मिरच्या घेतल्यात, एक दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या घ्यायच्या, तुम्ही चवीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. तर इथं आपण दोन कप साबुदाणा घेतलाय, म्हणजे अर्धा किलो साबुदाणा घेतलाय आपण. दोन कप आणि वरतून थोडासा पाव कप, बरोबर मोजून जरी तुम्ही घेतला ना अर्धा किलो तरी चालेल. तर साबुदाणा सुरुवातीला स्वच्छ निवडून घ्यायचा आहे आपल्याला आणि नंतर मीडियम गॅसवरती चांगला भाजून घ्यायचा आहे. थोडासा लाईटली कलर चेंज होईपर्यंत, असा हलका होईपर्यंत साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामुळं काय होईल ना, पावडर बनवण्यास आपल्याला मदत होते, पटकन पावडर बनवून तयार होते याची. तुम्ही ही थंड झाल्यानंतर गिरणीतून सुद्धा दळून आणू शकता. तर सुरुवातीला साबुदाणा पूर्ण थंड करून घ्यायचा, नंतर मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तुमच्याकडं छोटी घरघंटी असेल ना तर त्याच्यावरतीच तुम्ही दळून आणा, म्हणजे पीठ चांगलं असं व्यवस्थित बारीक होतं. मी मिक्सरवरतीच केलं आहे घरती. थोडंसं आपलं किती जरी बारीक केलं ना तर थोडंसं रवाळ पीठ राहतं. तर व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे आपल्याला आणि सगळं पीठ आपण अशा प्रकारेच बारीक करून घेणार आहोत, छान पावडर बनवून घेणार आहोत. इथं बघा सर्व पावडर बनवून तयार झाले आणि बटाटेसुद्धा ना उकडलेले मी सोलून त्याचं साल काढून अशा प्रकारे छोट्या किसणीच्या साहाय्याने चांगले किसून घेतले. तर हे बटाटे किसूनच घ्यायचे, स्मॅश करू नका. आणि जो आपण हिरव्या मिरचा ठेचा बनवला होता ना तो सुद्धा टाकून मिक्स करून घ्यायचा आहे आणि याचा एक व्यवस्थित असा गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. इथं मी साबुदाण्याचं पीठ थोडंसं टाकून घेतलं आहे सुरुवातीला, थोडं थोडंच टाकून घ्यायचं, मिक्स करत करत जसं लागेल तसं ॲडजस्ट करायचं. जास्त घट्ट होईपर्यंत आपल्याला पीठ मिक्स करायचं नाही, थोडंसं व्यवस्थित असं मध्यम कन्सिस्टन्सी झालं ना तसंच मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. इथं मी दोन चमचे मीठ टाकून घेतलं आहे दोन किलो बटाट्यासाठी आणि मिरची बारीक करताना मी अर्धा चमचा फक्त मीठ टाकून घेतलं होतं, त्यामुळं टोटल आपण अडीच चमचे मीठ टाकून घेतलं. अशा प्रकारे गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला.
इथं बघा आपला गोळा मळून झाला व्यवस्थित. याला एक पाच ते दहा मिनिटं झाकून ठेवायचं आणि नंतर लगेचच याच्या पापड्या बनवून घ्यायच्यात आपल्याला. तर तुम्हाला हव्या तेवढ्या आकारामध्ये तुम्ही पापड्या बनवून घेऊ शकता, लहान, मोठ्या, मध्यम साईजच्या. अशा प्रकारे गोळा काढून घ्यायचा आहे आणि एक दोन छोटे प्लास्टिक पेपर घ्यायचे आपल्याला, म्हणजे चिकटणार नाही आपण लाटते वेळेस, पापड बनवते वेळेस. सुरुवातीला फक्त आपल्याला थोडंसं तेल पुसून घ्यायचं आहे आपल्याला, याला परत अजिबात गरज पडत नाही. फक्त सुरुवातीला थोडंसं ब्रश फिरवून घ्यायचं आहे, जास्तसुद्धा पचपचीत तेल लावायचं नाही आपल्याला, फक्त एक ब्रश फिरवून घ्यायचा आहे तेलामध्ये बुडवून. आणि आणखी एका प्लास्टिक पेपरला करायचं म्हणजे आपण ज्याच्यावरती पापडीचा गोळा ठेवणार आणि वरती एक ठेवण्यासाठी लागणार आहे त्यासाठी. तर इथं मी गोळा ठेवून घेतला, त्याच्यावरती दुसरा कागद टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आणि घरात जी कुठली अशी सपाट प्लेट असेल ना अशा प्रकारची ती घ्यायची आपल्याला आणि त्याने पापडी बनवून घ्यायची आहे. थोडंसं प्रेस करून घ्यायचं. तर इथं बघा मध्यम साईजची पापडी बनवून झाली आपल्याला, परंतु थोडीशी जाडसर राहते, त्यामुळे थोडंसं बोटाच्या साह्याने, हाताच्या साह्याने आपण तिला पसरवून घेणार अशा प्रकारे. मस्त होतात, खूप सोपी पद्धत आहे. तर काढून घ्यायचे आपल्याला आणि याला सुकवायला ठेवून द्यायचे. आता दुसरी पापडी आपण मशीनमध्ये सुद्धा बनवून घेऊया. मशीनने तर खूप सोपी पद्धत आहे, ज्याच्याकडे मशीन असेल ना ते मशीनने नक्कीच बनवू शकता. फक्त मध्ये ठेवून आपल्याला एक दोन तीन वेळा अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं. आता यासुद्धा पापडीला थोडेसे जाडसर राहतात, त्याच्यामुळे आपण थोडंसं अशा प्रकारे पसरवून घेणार आहोत यालासुद्धा. आणखी एक करून बघूया आपण. तर यालासुद्धा आपल्याला दोन तीन वेळा छान असं प्रेस करून घ्यायचं आहे. आता बघा मस्त पापडी बनवून झाले. फक्त अंगठ्याच्या साह्याने किंवा बोटाच्या साह्याने अशा प्रकारे थोडीशी पसरवून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित पापडी बनवून तयार होते. लगेचच पसरवलं जाते अशा प्रकारे. तर वाळायला टाकून घ्यायचे. एखाद्या प्लास्टिक पेपरवरती तुम्ही वाळायला टाकू शकता. इथं बघा आपल्या सर्व पापड्या बनवून तयार झालेत. आपण बोटाने पसरवल्यामुळे थोडंसं कडेला असं क्रॅक गेल्यासारखं दिसतं आणि जर आहे असेच ठेवलं ना तर अजिबात तसं तशा प्रकारे दिसत नाहीत. तर इथं बघा दोन दिवस मी पापड्या पूर्ण वाळवून घेतलेत. वाळवल्यानंतर बघा पापड्या अशा प्रकारे दिसतात. चांगल्या कडकडीत उन्हामध्ये आपल्याला दोन दिवस पापड्या वाळवून घ्यायच्यात. आता तळून सुद्धा बघूया आपण. मस्त फुलतात. एकदम मोठा गॅस करायचा नाही आपल्याला, मीडियम गॅसवरतीच पापड्या चांगल्या तळून घ्यायच्यात आपल्याला. मस्त फुलतात आणि चवीला तर खूपच खमंग लागतात या पापड्या.
तर या वाळवणामध्ये तुम्ही या उन्हाळ्यामध्ये या सुद्धा पापड्या नक्कीच ट्राय करून बघा. तुम्हाला जर थोडासा जरी व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. कशी वाटली आपली रेसिपी ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.